भारतीय जनता पक्षाची मुलूख मैदान तोप जत तालुक्यातील जनतेचे हृदय सम्राट आमदार गोपीचंद पडळकर जत विधानसभा मतदारसंघाचे नवनिर्वाचित आमदार म्हणून भरघोस मतांनी विजयी झाल्याबद्दल हार्दिक हार्दिक अभिनंदन आणि शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय श्री नागेशजी गौडा पाटील, माजी सरपंच, बिळूर, तालुका जत व नागेश पाटील मित्र परिवार, बिळूर, तालुका जत. जत विधानसभा मतदारसंघाचे नवनिर्वाचित आमदार गोपीचंद पडळकर यांच्या विजयात त्यांच्या पाठीशी हिमालयासारखे ठामपणे उभे राहून महत्त्वाची भूमिका बजावणारे डॉक्टर रवींद्र आरळी यांना भारतीय जनता पक्षानं विधान परिषदेवरती संधी देऊन त्यांचा गौरव करावा अशी मागणी जत तालुक्यातील तमाम जनतेतून होत आहे. गोपीचंद पडळकर यांना भारतीय जनता पक्षाची जत विधानसभा मतदारसंघातील उमेदवारी मिळण्यापासून ते उमेदवारी अर्ज दाखल करणे आणि प्रचार यंत्रणा सांभाळत मतदानापर्यंत अत्यंत महत्त्वाची भूमिका बजावून आमदार गोपीचंद पडळकर यांच्या विजयात सिंहाचा वाटा असणाऱ्या डॉक्टर रवींद्र आरळी यांना त्यांच्या भारतीय जनता पक्षाप्रती त्यांनी केलेल्या कामाची पोचपावती म्हणून पक्षानं आता गोपीचंद पडळकर यांची विधानसभेवर निवड झाल्यानं त्यांच्या जागी रिक्त होणाऱ्या विधान परिषदेच्या जागेवर त्यांना संधी देऊन त्यांच्या कार्याचा सन्मान करावा व जत तालुक्यातील जनतेला आणखी एक आमदार डॉक्टर रवींद्र आरळी यांच्या रूपानं देऊन जनभावनेचा आधार करावा अशी मागणी जत तालुक्यातील जनतेमधून होतीये. भारतीय जनता पक्षाचे मुलूख मैदान तोप जत तालुक्यातील जनतेचे हृदय सम्राट आमदार गोपीचंद पडळकर जत विधानसभा मतदारसंघाचे नवनिर्वाचित आमदार म्हणून भरघोस मतांनी विजयी झाल्याबद्दल हार्दिक हार्दिक अभिनंदन आणि शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय श्री चिदानंद चौगुले, भारतीय जनता पार्टी जत उपाध्यक्ष तथा चेअरमन, सर्व सेवा सोसायटी, वज्रवाड, तालुका जत व समस्त चिदानंद चौगुले मित्र परिवार, वज्रवाड, तालुका जत.